नागपूरसारखा हिंसाचार राज्यात कुठेही खपवून घेतला जाणार नाही. दंगेखोरांविरोधात कठोर कारवाई करण्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे स्पष्ट निर्देश. नागपूर हिंसाचार प्रकरणी एकशे चार जणांची ओळख पटली असून ब्याण्णव जणांना अटक. आक्षेपार्ह मजकूर टाकणाऱ्या समाजमाध्यम खात्यांवरही कारवाई. गडचिरोली जिल्ह्यात वाघांच्या हल्ल्यात होणारी मनुष्यहानी रोखण्यासाठी तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली सर्वंकष आराखडा तीन महिन्यात तयार करण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. भारतीय अर्थव्यवस्थेच्या जी डी पीत गेल्या दशकात दुपटीनं वाढ. लवकरच भारत जपानला मागे टाकून चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होईल, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचा अंदाज. यंदाचा पुण्यभूषण पुरस्कार ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ आणि धोरणकर्ते डॉक्टर विजय केळकर यांना जाहीर. जगाला शुद्ध पाण्याचं महत्त्व पटवून देण्यासाठी आणि पाण्याच्या स्रोतांच्या शाश्वत व्यवस्थापनाला सहकार्य देण्याच्या उद्देशानं आज साजरा होत आहे जागतिक जलदिन. आजच्या अर्थ अवरमध्ये भारतही होणार सहभागी. महत्त्वाची ठिकाणं, स्मारकं, सार्वजनिक आणि खाजगी संस्थांमध्ये एकाच वेळी दिवे बंद होणार. अठराव्या I P L स्पर्धेला आजपासून सुरुवात. कोलकाता नाईट रायडर्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यात कोलकात्याच्या ईडन गार्डन स्टेडियमवर होणार सलामीची लढत. आणि विश्वविजेते मुष्टियोद्धे जॉर्ज फोरमन यांचं काल ह्युस्टन इथे वयाच्या शहात्तराव्या वर्षी निधन.